आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नऊ जानेवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. नऊ जानेवारी रोजी भारतीय प्रवासी दिन असतो. या दिवसाचा उद्देश परदेशात राहणाऱ्या भारतीयांचा सन्मान करणे आणि त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आहे. महात्मा गांधी नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा रोजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परत आले आणि त्यानंतर त्यांनी स्वातंत्र्य चळवळीचे नेतृत्व केले. त्यांच्या या परतण्याचे स्मरण म्हणून हा दिवस निवडण्यात आलेला आहे. नऊ जानेवारी रोजी घडलेल्या घटना. सतराशे अठ्ठ्याऐंशी कनेक्टिकट हे युनायटेड स्टेट्सचे पाचवे राज्य बनले. अठराशे एकसष्ट अमेरिकन गृहयुद्ध सुरू होण्यापूर्वी युनियनपासून वेगळे होऊन मिसिसिपी दुसरे राज्य बनले. अठराशे अठ्ठ्याहत्तर उम्बर्टो पहिला इटलीचा राजा झाला. अठराशे ऐंशी क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली जन्मठेपेची शिक्षा झाली. एकोणीसशे पंधरा महात्मा गांधी आफ्रिकेतून भारतात परत आले. एकोणीसशे सत्तर सिंगापूरमध्ये राज्यघटना स्वीकारण्यात आली. एकोणीसशे ब्याऐंशी पहिले भारतीय वैज्ञानिक संघ अंटार्क्टिकाला पोहोचले. दोन हजार एक नवीन सहस्राब्दीचा पहिला महाकुंभ मेळा अलाहाबादमध्ये सुरू झाला. दोन हजार दोन महात्मा गांधी भारतात परतल्याबद्दल नऊ जानेवारी हा भारतीय प्रवासी दिन म्हणून साजरा करण्याचे योजण्यात आले. दोन हजार सात ॲपलचे सीईओ स्टीव्ह जॉब्सने सॅन फ्रान्सिस्कोमध्ये मॅकवर्ल्ड किनोटमध्ये मूळ आयफोन सादर केला. नऊ जानेवारी रोजी घडलेले जन्म. अठराशे सत्तर जोसेफ स्ट्रॉस, अमेरिकन अभियंते, गोल्डन गेट ब्रिजचे सहरचनाकार. एकोणीसशे तेरा रिचर्ड निक्सन, अमेरिकेचे सदोतीसावे राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे अठरा प्रभाकर उद्वरेशे, मार्क्सवादी विचारवंत लेखक. एकोणीसशे बावीस हरगोविंद खुराना, जन्माने भारतीय असलेले अमेरिकन नोबेल पारितोषिक विजेते. एकोणीसशे पंचवीस एस अली रजा, भारतीय दिग्दर्शक. एकोणीसशे सव्वीस कल्याण कुमार गांगुली, चित्रपट अभिनेते. एकोणीसशे सत्तावीस सुंदरलाल बहुगुणा, भारतीय पर्यावरणवादी. एकोणीसशे सत्तावीस रा भा पाटणकर, सौंदर्यशास्त्राचे अभ्यासक. एकोणीसशे चौतीस महेंद्र कपूर, पार्श्वगायक. एकोणीसशे अडोतीस चक्रवर्ती पद्मनाभन रामानुजम, गणितज्ञ. एकोणीसशे पंचावन्न सुब्रमण्यम जयशंकर, परराष्ट्र व्यवहार मंत्री. एकोणीसशे पासष्ट फराह खान, नृत्य दिग्दर्शक. एकोणीसशे चौऱ्याहत्तर फरहान अख्तर, भारतीय सिने अभिनेता, दिग्दर्शक, गायक. दोन हजार हिमा दास, भारतीय धावपटू. दोन हजार एकवीस जॉन स्पर्लिंग, अमेरिकन उद्योगपती. नऊ जानेवारी रोजी घडलेले निधन. अठराशे अठ्ठेचाळीस कॅरोलिन हर्शेल, जर्मन ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञ. एकोणीसशे चौवेचाळीस अंतानास स्मेटोनो, लिथुआनिक देशाचे अध्यक्ष. एकोणीसशे तेवीस सत्येंद्रनाथ टागोर, पहिले भारतीय सनदी अधिकारी. एकोणीसशे त्र्याहत्तर लुई नेपोलियन बोनापार्ट, नेपोलियन तिसरा, फ्रान्सचे पहिले अध्यक्ष. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव केनेची फु फुकीई, नोबेल पुरस्कार विजेते जपानी रसायनशास्त्रज्ञ. दोन हजार तीन कमर जलालाबादी, गीतकार. दोन हजार तेरा जेम्स बुकॅनन, नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन अर्थतज्ञ.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.